मी वजीर मोहम्मद इनामदार, कोंड. हजरत मलंग शहावली दर्गा आहे तिथं, परंतु त्या दर्गेमध्ये अतिक्रमण चालू आहे. कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून मी या गोष्टीचा यांच्याकडे पाठपुरावा करीत आहे, सगळं रेकॉर्ड दाखल करत आहे, परंतु ह्याच्यात कुणीही दखल द्यायला तयार नाही. देवस्थानची जागा हजरत मलंग शहावलीची महाराष्ट्र शासन राजपत्रक व सर्वे रिपोर्टमध्ये 80 बाय 80 रेकॉर्डला आहे. ही सर्व रेकॉर्ड मी जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब यांच्या निदर्शनात आणून दाखवले, परंतु त्यांनी त्याच्यावर आक्षेप कसलाही घेतला नाही व दखल दिली नाही. तसेच वक्फ बोर्डचे ऑफिसर व वक्फ बोर्ड ऑफिसर आणि आम्ही दोघंजण येऊन प्रत्यक्षात मॅडमला भेटलो. त्या ठिकाणी चाललेल्या अतिक्रमणाची त्यांना माहिती दिली. त्यांनी ते अतिक्रमण बंद केले व नंतर लगेच बंद केले की 2 दिवसानंतर लगेच अतिक्रमण चालू झालं. मग आम्ही किती वेळेस चकरा मारायचे? असे कमीत कमी मी 3 ते 4 वर्षापासून चकरा मारल्या. आतापर्यंत माझी 1000-1200 चक्कर झाली असतील. त्यामध्ये मी अनेक वेळेस आजारी पडलो, दवाखान्यामध्ये गेलो. माझं वय किती आहे बघा, माझ्या वयाच्या हिशोबानं मी किती चकरा मारायच्या, परंतु न्याय द्यायला मला तयार नाही. जर सरकार जर झोपीचं सोंग करून जर झोप घेत असेल तर मग यांना जागृत करावं लागेल. मग तर असं चकरा मारून मरण्यापेक्षा इथंच जर ह्यांच्या दरबारात जर मेलो आत्मदहन करून तर मग तिथं त्या तर गोष्टीचं कामी होईल. मग देवापाशी जर ह्यांनी न्याय देत नसतील, प्रत्यक्षात येऊन बघत नसेल, एवढा मोठा ताफेला आहे, कुठं आहे ती? आणि वक्फ बोर्डची जी संस्थापक आहेत, जी प्रशासक नेमलेली आहेत, जी बॉडीगार्ड आहेत, जी काही त्यांचे मेंबर आहेत, जी वक्फ बोर्डचे मोठमोठे अधिकारी आहेत, एवढं मोठं वक्फ बोर्डचं औरंगाबादला ऑफिस आहे, त्यांनाही वारंवार जाऊन भेटलो, परंतु त्यांनी पण दखल देत नाहीत. मग देवस्थानने काय उठून बसून करायचं का? जमिनीवर बी तेच परिस्थिती आहे, इथं बी तेच परिस्थिती आहे. मग ही ओलमा जी महाराष्ट्राचे दर्ग्याचे बघणारे आहेत, ते कुठं आहेत ओलेमा? या उस्मानाबाद जिल्ह्याचे दर्गाला मानणारे ट्रस्टचे दर्गाचे कोण अध्यक्ष आहेत? आम्हाला द्या, त्यांना भेटू द्या, सांगू द्या. आणि महाराष्ट्र लेवलवर जे दर्गा कमिटीचे लोक आहेत, जे दर्ग्याला मानणारे लोक आहेत, हे कुठं आहेत? हे आमच्या आजोबा पंजोबापासून 300 ते 350 वर्षापासून माझे आजोबा मला सांगत होते.
किती जागा आहे टोटल?
टोटल हे दर्ग्याला जागा 80 बाय 80 जागा आहे. त्या जागेचं क्षेत्रफळ महाराष्ट्र शासन राजपत्रक मध्ये आहे.
मग अतिक्रमण कुठं कुठं झालंय?
सगळ्या ठिकाणी अतिक्रमण झाले. तिथं 10 बाय 20ची सध्या जागा शिल्लक नाही. तुम्ही प्रत्यक्षात येऊन डोळ्यांनी पाहावं.
ठीक आहे, म्हणजे कोणला गेल्यानंतर हे पाहायला भेटेल नेमकं कुठे?
हो, प्रत्यक्षात जर तुम्ही घेतलं तर तुमच्या चॅनलचं आणि तुमचं अभिनंदन करू. तुम्ही तिथे येऊन ही माहिती द्या आणि प्रत्यक्ष डोळ्यानं बघा तुम्ही. आज तिथली अवस्था अशी आहे, कुत्रे व मांजरे जाऊन आम्ही अनेक वेळेस त्या देवस्थानचे लाईट फिटिंग व दार करण्याचं केले. ते आजूबाजूला राहणारे लोक भिडवून त्या लोकांना सांगतात, काम करायचं नाही, इथं जागा आमची आहे. अहो, इतके वर्षे तुमची जागा नव्हती ना, आज कसं काय झाली जागा काम करतात? पण कुठल्याही समाजाचं जर देवस्थान असेल तर देवस्थानला अडवायचा संबंध येतो काय, मला हे सांगा तुम्ही. याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावं लागेल. प्रशासक नजरअंदाज करून झोपीचं सोंग करून बसत आहे. आम्हाला न्याय द्यावा.